सर्वांना नमस्कार. मित्र, आजच्या या शिक्षण विभागातर्फे आयोजित शिक्षक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्रसिद्ध कवी, लेखक, गीतकार डॉक्टर हबीब भंडारी सर, या साहित्य संमेलनाच्या उद्घाटिका माननीय वैशाली जामदार मॅडम, ज्यांनी हे सभागृह, ही संपूर्ण व्यवस्था आपल्याला उपलब्ध करून दिली, अशा सृजनशील व्यक्तिमत्व असलेल्या निधी मॅडम, इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या शिक्षणाधिकारी योजना अरुणा भूमकर मॅडम, उपस्थित या शाळेचे प्राचार्य कारवाजी, आमचे उपशिक्षणाधिकारी आणि काही दिवसात, 2-4 दिवसातच शिक्षणाधिकारी होतील असे आमचे मित्र अशोक पाटील साहेब, इथे जमलेला सर्व सारस्वतांचा मेळा, आमचे प्रशासकीय सर्व सहकारी उपशिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, मित्र, तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी यत्न करू, शब्दची आमुचा आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. आणि हीच गोष्ट आम्हाला 2019 हे वर्ष मार्च महिना हा कोविड घेऊन आला आणि त्या कोविड नंतर सबंध जगामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले. त्यातला सगळ्यात मोठा बदल जर कुठे झाला असेल तर तो आमच्या विद्यार्थी जीवनावर झाला होता. आणि सर्वत्र सरावापासून दूर असल्यामुळे लिहिण्यापासून वंचित होतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि आम्ही एक अनोखा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयोगाचे साक्षीदार आमच्या या शहरातले 10-15 कॉलेजचे प्राचार्य होते. आम्ही या प्राचार्यांना एकत्र केलं, त्यांच्याशी चर्चा केली की यावर मार्ग काय काढला पाहिजे. 12वीच्या परीक्षा आहेत आणि या मुलांना जेव्हा पहिली टेस्ट आम्ही घ्यायचं ठरवलं
बाजूला घेऊ का? बाजूला घेऊ थोडं संपत.
ऑगस्टमध्ये, मुलांनी म्हणजे लिटरली 80-85% मुलांनी 20-25% सुद्धा पेपर सोडवले नव्हते.
आणि मग तेव्हा हा विषय निघाला की आपण यांना सराव परीक्षाचा सराव देऊया. आणि पहिल्या वर्षी आम्ही 4 सराव परीक्षा घेतल्या. त्या परीक्षा घेण्यासाठी जेव्हा आम्ही विषयांच्या शिक्षकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांची संधी ही विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली पाहिजे. जिल्ह्यामध्ये जे चांगले शिक्षक आहेत त्यांच्यातले गुण हे ते जिथे कुठे कार्यरत आहेत त्या परिसरातल्या माणसांना ती त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या या कलेचा लाभ झाला पाहिजे. हा एक हेतू लक्षात ठेवून दुसऱ्या वर्षी मग या वर्षी दहावीच्या सुद्धा सराव परीक्षा सुरू केल्या. हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. मला इथे अध्यक्षांना सांगितलं पाहिजे की आपण हा प्राथमिक शाळेमध्ये नव्हे तर दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रयोग केला होता. आणि आम्ही ज्या 4 परीक्षा घेतल्या त्यातली पहिली परीक्षा अशी होती की शिक्षकासह परीक्षा, पुस्तकासह परीक्षा, म्हणजे क्वेश्चन पेपर काढला, परंतु तो क्वेश्चन पेपर सोडवताना वर्गात शिक्षक पण असला पाहिजे जो विषय शिकवतो तो, आणि ज्या विषयाची परीक्षा आहे ते पुस्तक पण वर्गात असलं पाहिजे त्याच्या बेंचवर. फक्त त्याला अट होती की तो 100% पेपर त्याने सोडवला पाहिजे. अशी पहिली परीक्षा घेतली. दुसरी परीक्षा आम्ही त्यातलं शिक्षक बाहेर काढून घेतली, तिथे पुस्तक ठेवलं. तिसरी परीक्षा घेताना शिक्षक आणि पुस्तक हे दोन्ही काढले आणि तेव्हा तिसऱ्या परीक्षेत थोडंसं यश कमी आलं, परंतु चौथ्या परीक्षेमध्ये पुन्हा आमची मुलं रुटीनवर आल्याचं लक्षात आलं. तोच धागा पकडून या वर्षी आमच्या मुख्याध्यापकांनी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असं करा म्हणून आग्रह धरला आणि आता दहावीच्या सुद्धा आमच्या या सराव परीक्षा झाल्या. त्याच्यासाठी जेव्हा आम्ही मटेरियल तयार करत होतो, ग्रामीण भागातले शिक्षक खूप चांगल्या सूचना करत होते. त्यांच्याकडचं साहित्य बघून आश्चर्य वाटत होतं. आणि म्हणून हे मनामध्ये जून जुलैमध्येच आलं होतं की या सगळ्या शिक्षकांना एकत्रित करून आपण त्यांचा सन्मान करूया आणि त्यांची कीर्ती किमान आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या शाळेपर्यंत पोहोचूया. मित्र, त्याचा परिणाम असा झाला की आम्ही मागच्या एक 15 दिवसापूर्वी पहिलं बालकुमार साहित्य संमेलन पैठणला संतोष तांबे आमच्या मित्रांनी शिष्याने भरवलं होतं आणि तिथे त्यांनी मला समारोपाच्या कार्यक्रमाला बोलावलं. योजना आधीचीच होती, पण ती त्या दिवशी जास्त प्रकर्षानं जाणवलं की एक कार्यकर्ता एवढं संमेलन करू शकतो, तर शिक्षणाधिकारी म्हणून आपलं कर्तव्य आहे या सगळ्या शिक्षकांना कुठेतरी पुढाकार घेऊन यांना एक प्लॅटफॉर्म उभा करून द्यायचा. आणि त्याच्यातून मग ही कवी संमेलनाची संकल्पना पुढे आली, साहित्य संमेलनाची संकल्पना पुढे आली. आम्ही लिंक भरून दिल्यानंतर 200 कविता आल्या.
म्हणजे त्याच्यातही सिलेक्शन प्रोसेस ही मोठी कठीण होती. मग आता सुरुवातीला जे उत्साही आणि चांगले कवी होते त्यांनीच नेमकी लिंक भरली होती आणि त्यांना आम्ही संमेलनाच्या या समितीमध्ये घेतलं. मग आता मला पुन्हा ही शंका होती की हे स्वतःच्याच कविता याच्यात छापून आणतील, आणि म्हणून त्यांना सगळ्यांना कटाक्षानं सांगितलं की तुमच्यापैकी 4-2 लोकांची फक्त एक कविता असेल, इतरांच्या ज्या जिल्ह्यातून आल्यात, ग्रामीण भागातून आल्यात, जो जसं निधी मॅडम इथं आम्हाला सांगतात की आम्ही विद्यार्थ्यांना मॅडमचं एक कौतुक इथं नक्की केलं पाहिजे. केलं जातं शाळेमधील विद्यार्थ्यांना जे दुपारच्या जेवणाची व्यवस्था आहे ती त्यांच्या अग्रवाल सभा समाजातर्फे केली जाते. आणि हा धागा धरूनच मी त्यांना विनंती केली होती की मॅडम आम्हाला एकदा एवढं एक आमच्या शिक्षकांचं कौतुक करायचंय, त्याच्यासाठी हा हे सभागृह आणि एक आमची व्यवस्था एवढी करून द्या. त्यांनी मोठ्या सन्मानाने आपली ही सगळी व्यवस्था केली. खरं म्हणजे त्यांच्या शाळा पूर्ण डिस्टर्ब झाली. मित्रांनो, तुम्हाला दुसरी गोष्ट इथे पुन्हा सांगितली पाहिजे की या शाळेची प्री प्रायमरी आणि प्रायमरी एकदा बघितली पाहिजेत माणसाने. जर तुम्हाला वेळ मिळाला तर फक्त शांततेने बघा, नुकसान होणार नाही एवढी आपण दक्षता घेऊ. आपण सगळे सारस्वत मंडळी आहोत, तज्ञ मंडळी आहोत, हुशार मंडळी आहोत. प्रत्येक क्लास काय असतो, त्याचा कन्सेप्ट काय आहे, मुलं शिकतात कुठे? मी पहिल्यापासून म्हणतो की मुलगा शिकतो कुठे? मुलाचा जन्म झाल्यानंतर त्याची आईच त्याला शिकवते. आमचे जे मूळ उद्दिष्ट आहे शिक्षणाचं, एक श्रवण आहे, दुसरं वाचन आहे, तिसरं लेखन आहे आणि चौथं संभाषण आहे. श्रवणाचं तर कला मला वाटते घरातच आईच त्याला शिकवत असते, त्याचे आई वडील कुटुंब हेच त्याला शिकवत असते. भाषणाची जी कला आहे, बोलण्याची जी कला आहे, तीही घरी आई शिकवते. पण राहिलं काय शिल्लक? लेखन आणि वाचन. म्हणजे फक्त अक्षर गिरवण्याचं शिकवलं की मुलगा वाचायला पण आपोआप लागतो. म्हणजे शाळेचं काम जे आहे का ते खूपच मर्यादित आहे की पुढे आमचं फक्त त्याला या उत्सवाची सुरुवात केलेली आहे. आमच्या सर्व शिक्षक मित्रांनी खूप चांगली मेहनत घेतलेली आहे. ही 135 शिक्षकांच्या कवितांचा जो संग्रह आहे काव्यदिंडी, याच्यासाठी आमचे साईनाथ खुसे म्हणून शिक्षक आहेत. इथे या सभागृहामध्ये जे काही सुरू आहे यातला प्रत्येक कलाकार हा शिक्षक आहे. मग तो खाजगी शाळेतला असेल, जिल्हा परिषद शाळेतला असेल, मनपा शिक्षक शाळेतला असेल किंवा इंग्रजी शाळेतला असेल, पण कुठल्या तरी शाळेतला आणि कार्यरत शिक्षक आहे. याच्यामध्ये आमच्याकडे असं पण प्रस्ताव खूप आले होते की खूप मोठं साहित्य परंपरा या शहराला, या जिल्ह्याला आहे. नादू महानूर सरांसारख्यांचा हा जिल्हा आहे, संत एकनाथांची ही पावनभूमी आहे. परंतु कार्यरत शिक्षकांना एक्सपोजर द्यायचं, जेणेकरून त्या त्या परिसरामध्ये अजून जे काम करणारे माणसं आहेत ते अधिक तयार होतील आणि त्याचा लाभ आमच्या शाळा शाळांमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन प्रक्रियेवर होईल. यासाठी हा इथे आम्ही घाट घातलेला आहे. आपण सर्वजण इथे आलात, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काही कमी जास्त राहिलं तर त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी नक्कीच व्यक्त करतो, परंतु आपण सर्वांनी उपस्थित राहून दिवसभर या संमेलनाचा आनंद घ्यावा अशी आपणास विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक दोन शब्द संपवतो. धन्यवाद.